दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहराची कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये पुणे police दलातील सह आयुक्त संदीप कर्णिक यांच्यावर सोपवण्यात आली. संदीप कर्णिक हे दोन हजार चारच्या I P S बॅचचे अधिकारी आहेत. गेल्या एकवीस वर्षांपासून ते police दलात कार्यरत आहेत. मुंबईतील जन्म आणि शिक्षण पहिल्याच प्रयत्नात I P S परीक्षा उत्तीर्ण झाले होते. police दलात दाखल झाल्यानंतर राज्यातील विविध प्रश्न त्यांनी मार्गी लावले आहेत. police दलातील कामाचा ताणतणाव न घेता हसतमुख चेहऱ्याने प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्यासाठी ते नेहमीच अग्रेसर असतात. Nashik मध्ये त्यांना police आयुक्त म्हणून नवीन जबाबदारी सोपवण्यात आली. त्यावेळेस त्यांच्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान एमडी ड्रग्ज रॅकेटचा नयनाट करण्याचं होतं. पदभार स्वीकारताच त्यांनी Nashik मध्ये कोर पोलिसिंग करण्याचे सेल अधिक सतर्क करणे, गावगुंडांची दहशत कमी करण्यासाठी प्राधान्याने काम करणार असल्याचं जाहीर केलं. Nashik शहराच्या आधीच्या police आयुक्तांचे काही निर्णय, मोहिमा, उपक्रम हे महत्त्वपूर्ण होते. त्यापैकी Nashik शहराच्या हिताचे आणि महत्त्वाचे निर्णय संदीप कर्णिक यांनी पुन्हा अंमलात आणले. त्यासोबतच police आयुक्त संदीप कर्णिक यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. गुन्हे शोध पथकात महिला अंमलदारांचा समावेश करण्याचा धाडसी निर्णय संदीप कर्णिक यांनी घेतला. Nashik मध्ये महिला सुरक्षा कक्ष सुरू करण्यात आले, ज्यामध्ये महिलांच्या तक्रारी आणि मदतीसाठी चोवीस तास सेवा उपलब्ध करून दिली. यामुळे महिलांच्या सुरक्षेसाठी आणि महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी मदत केली जात आहे. तसेच व्यवस्थापनासाठी नागरिकांना काही माहिती सांगायची असल्यास सीपी व्हॉट्सअप क्रमांक जनतेसाठी खुला करून देत तो सक्रिय ठेवण्यात आला. नाशिककरांना खास त्यांचा आवडलेला निर्णय म्हणजे police आयुक्त आपल्या दारी या संकल्पनेतून नागरिकांशी संवाद साधण्यासाठी, समस्या जाणून घेण्यासाठी विविध police स्टेशनच्या हद्दीत स्वतः जात त्यांनी police अधिकाऱ्यांच्या भेटी घेत समस्या जाणून घेतल्या. त्यापैकी ज्या बाबी police विभागाशी संबंधित होत्या त्या तात्काळ सोडवण्याबाबत police आयुक्त यांनी संबंधित police ठाण्याच्या वरिष्ठ police निरीक्षक व बीट अंमलदार यांना आदेशित केले. नागरिक व स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत police आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्वतः संवाद साधल्याने नागरिकांच्या मनामध्ये त्यांची एक विशेष प्रतिमा निर्माण झाली आहे.